सो आज आम्ही चाललो आहोत kala ghoda इव्हेंट फेस्टिवल बघण्यासाठी. आज त्याचा लास्ट डे आहे आणि इथे आम्ही सी एस टी स्टेशनला उतरलो. सी एस टी स्टेशनवरनं बाहेर आल्यानंतर इथे बस पकडायला आम्ही लाईनीत उभा होतो. एवढी भली मोठी लाईन आहे बससाठी. सो इकडनं बस पकडायची. सो ही अशी तिकीट काढायची, सहा रुपये तिकीट आहे आणि आपली डबल डेकर बस आहे. सो ह्या बसमधनं जायचं गेटवे ऑफ इंडिया, त्या बस स्टॉपवरती उतरायचं. सो पुढे सो फायनली आम्ही उतरलो आहोत आणि आता रोड क्रॉस करे थांब चल रोड क्रॉस करून हा समोरच kala ghoda festival आहे. <laughs> सो हा स्कॅनर स्कॅन करायचा आणि रजिस्ट्रेशन करायचं तुम्हाला आतमध्ये फेस्टिवलमध्ये जाण्याच्या आधी. डॉकयार्डचा जो नावल डॉकयार्ड आहे त्याच्या समोरच आहे आणि असा मोबाईलवरती करायचा आहे.
ए हे काय आहे?
इथे चेकिंग करून हा समोरच बघा दिसला काला घोडा आणि हा गोणीपासून बनवलेला घोडा. आपल्या गाडीचे फोर व्हीलरचे आणि बाईक्सचे जे स्पेअर पार्ट्स असतात त्यापासून त्यांनी <laughs> हा असा एक प्रकारचा घोडा बनवलेला. आणि इथे साईडला असे आहे ना, मी शॉपिंगसाठी असं जर तुम्हाला काही घ्यायचे असतील तर भरपूर असे वेस्ट बंगाल, कर्नाटका, दिल्ली असे आर्ट फेस्टिवल आहे, जेणेकरून तुम्हाला काय असं फॅन्सी घ्यायचं असेल तर इकडून तुम्ही शॉपिंग करू शकता. इथे बॉक्सपासून आर्ट बनवण्याचा इथे गेम चालू आहे. देखो अभी इथे हॉर्स घोड्याचे एवढे फेस आणि एवढ्या वेगवेगळ्या प्रकारापासून बनवले, कार्डबोर्ड, पुठ्ठा, आरसा, हे बिसलरीची जे बुचं असतात ना झाकण, त्या झाकणांपासून बनवलेला आहे घोड्याचा फेस.
एक मिनटं, हे बघा, हा सिल्वर रिफ्लेक्शन हॉर्स आहे. सो हा वेगळा पार्ट ठेवला, हा वेगळा पार्ट ठेवलेला आहे, हा वेगळा पार्ट ठेवलेला आहे. आणि जर एका साईडनं जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला तो घोडा दिसेल. सो हा बघा,
सारा फल तुम्हारे में ही है.
दिसला. इथे अजून एक घोडा. तर काला घोडामध्ये घोड्यांना एवढं जास्त प्राधान्य आहे की तुम्ही जिथे बघाल तिथे तुम्हाला घोडे, घोड्यांचे फेस, घोड्यां वेगवेगळ्या म्हणजे क्रिएटिव्हिटीपासून बनवलेलं त्या लोकांनी वेगवेगळ्या टाईप्समध्ये, जसं की पुठ्ठ्यापासून बनवलं आहे, बिसलरीच्या झाकणापासून बनवलेलं आहे, काचेपासून बनवलेलं आहे, वेगवेगळ्या प्रकारचे इथे घोड्यांचे असे स्टॅच्यूज बनवलेले आहेत. सो म्हणून हा kala ghoda म्हणून फेमस आहे इकडे.
पण काळा घोडा.
हे बघा, अजून एक नवीन क्रिएटिव्हिटी आहे की नाही. इतके सुंदर सुंदर. जर इथे जर रात्रीच्या वेळेस जर आला तर अजून लाईट्समुळे अजून भारी तुम्हाला इकडे दिसेल. हा झाला चालू. सो हा बघा कावळा घोडा चालले ना जा. <laughs> आणि इथे असं बसायला वगैरे पण आहे, स्टेप्स आहेत. आणि हा मेन रोड आहे, या मेन रोडवरतीच त्या लोकांनी हा इव्हेंट ठेवलेला आहे. जो जेवढे दिवस असतो तेवढे दिवस हा मे बी रोड बंद आहे. आणि हा काला घोडा फेस्टचा आज शेवटचा दिवस आहे, लास्टचा दिवस आहे.
रिझनच नाही माहिती. ते बॉटलचं नाव बनवलं, त्यांचं रिझनच नाही माहिती.
<laughs>
टाइप में है क्योंकि twenty five years Kala Ghoda festival का कंप्लीट है सिल्वर जुबली. सेकंड बात ये है कि ट्वेंटी फाइव इयर्स का जो भी एक्सपीरियंस है, उन्होंने रिफ्लेक्ट किया है.
ओके,
ऊपर जो ट्रंक्स रखे हुए वो दिखाई दे रहे हैं आपको, वो बताते हैं हमारी शुरुआत, जब पहली बार हम मुंबई में आए थे अपना सामान लेके, वहाँ से हमारी शुरुआत होती है.
हां,
उसके बाद जो चेयर है वो फेमस ईरानी कैफे की चेयर है, जो बताता है कि वो पहले भी चल रहा था, अभी भी चल रहा है और आगे भी चलता रहेगा.
ओके, हां.
चेयर के ऊपर जो कुशन है वो अपना kala ghoda festival का कंफर्ट दिखाता है कि kala ghoda festival कितना कंफर्टेबल है. उधर लैपटॉप दिखाई देगा आपको. लैपटॉप अपने को अपनी टेक्नोलॉजी कितनी ग्रो कर रही है, टेक्नोलॉजी हम कितना आगे बढ़ रहे हैं, वो बताता है. लैपटॉप के ऊपर और एक क्वेश्चन दिखाई देगा, वो रिबन वेस्ट से बना हुआ क्वेश्चन, हैंड क्राफ्टेड क्वेश्चन है. जो वेस्ट है उससे भी हम कुछ ना कुछ कर सकते हैं, वो बताता है. ओके, जो टिफिन है वो वो यहाँ पर पहले मिल्स हुआ करती थी, तो पूरे मुंबई में से लोग यहाँ पर काम के लिए आते थे, तो उनको टिफिन पहुंचाने का काम जो करते थे वो मुंबई के डब्बे वाले, उनको रिप्रेजेंट करता है यहाँ पर.
सो ह्या घोड्याची संपूर्ण स्टोरी होती ही.
आपण आपल्या सगळ्या घरच्या गोष्टी ज्या फेकून देतो, भंगारवाल्यांना देतो या कचऱ्यामध्ये टाकतो, सो त्या ह्या सगळ्या गोष्टी प्लास्टिक, त्या ह्या प्लास्टिकपासून बघा कसं मस्त बनवलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या सगळ्या लहानपणीच्या आणि तुमच्या खेळण्यातल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसतील याच्यामध्ये. सगळ्यांचा फेवरेट डोरेमॉन आहे, <laughs> पिपाणी आहे, लहानपणीच्या आपल्या सगळ्यांच्या गाड्या, हे ते सगळं. आणि हे जे पूर्ण बनवलेलं दिसतंय ना, हे संपूर्ण आपल्या ज्या प्लास्टिकच्या कॅरी बॅग आहेत ना, ज्या आपण भाजीवाल्यांकडनं घेतो या दुकानात आपल्याला ज्या भेटतात, त्या सगळ्या प्लास्टिकच्या थैल्या आहेत ह्या. आणि त्याच्यापासून हे बनवलेलं आहे. म्हणजे जे टाकाऊपासून टिकाऊ कसं बनवायचं ते, म्हणजे क्रिएटिव्हिटी बनवली त्या लोकांनी. एक काचेच्या ज्या बाटल्या असतात त्या फोडलेल्या, त्याचे जे तुकडे असतात त्या तुकड्यांपासून, प्लास्टिकपासून, काचेच्या बॉटलच्या वरती जे असतं ना झाकण, त्या झाकणापासून मस्त असं घोड्याची प्रकृती इथे त्या लोकांनी अशी क्रिएटिव्ह माइंडनी बनवलेली आहे.
फैशन एंड डिज़ाइन टेक्सटाइल से है कॉलेज.
हाँ
तो ये जो कॉन्सेप्ट है, ये है हाफ एंड होल, जिसमें आप देख सकते हो हाफ ह्यूमन बॉडी और हाफ हॉर्स बॉडी.
हाँ हाँ
तो हम हाफ हॉर्स बॉडी और ह्यूमन बॉडी का जो पावर है उसको कंबाइन कर सकते हैं एंड you know इसके इंटेलेक्चुअल और इंस्टिंक्चुअल को यूज़ कर सकते हैं.
हम्म ओके हम्म
जैसे यहाँ पे अब आपने मूवीज़ वगैरह में देखा होगा कि सिर्फ मेल रहते हैं, हैरी पॉटर, पर्सी जैक्सन, पर यहाँ पे वुमेन है, तो यहाँ पे एक वुमेन एम्पावरमेंट भी आप देख सकते हैं.
हाँ हाँ सही, हाँ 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 ओके
और यहाँ पे जो मटेरियल्स यूज़ किया गया है, यहाँ पे जिपर, पैचवर्क, सीजर और मेजरमेंट.
हाँ हाँ
जिपर हमें ये बताता है कि लाइक दो एस्पेक्ट्स है लाइफ के, उसको कंबाइन करके हम कुछ नया कर सकते हैं.
हाँ ठीक है, बरोबर.
जैसे पैचवर्क भी सेम हो गया, आप इंडस्ट्री में का वेस्ट हो, कोई भी फैशन इंडस्ट्री का जो स्क्रैप्स रहता है उसको uh, या घर पे भी पीसेस रहेंगे उसको स्टिच करके कुछ नया हैंड बैग या और बना सकते हैं.
हम्म हम्म हम्म
ये ये भी शो करता है कि अपने लाइफ के जो चैलेंजेस है उसको कैसे ओवरकम करते हैं और अपना स्ट्रेंथ.
राईट,
और जो सीजर है, सीजर हमारी ट्रांसफॉर्मेशन में हेल्प करता है. लाइक दो चीज़ों को कट, एक सिंगल पीस को भी कट करो तो उसको करके कुछ नया बना.
नया बना.
और मेजरमेंट टेप हमें ये बताता है कि लाइक एक्यूरेसी होना चाहिए.
हम्म
तो हमने हाफ एंड होल कॉन्सेप्ट को और फैशन कॉलेज, हम फैशन कॉलेज, तो उसको कंबाइन करके ऐसा present.
हाँ हाँ <laughs> okay okay oh nice nice, thank you.
Thank you.
So कार्डबोर्डचा जो पुठ्ठा असतो त्या पुठ्ठ्यापासून ही प्रकृती, ही प्रतिक्रिया बनवलेली आहे घोड्याची.
सुंदर असं हात आहे आणि हाताच्या खाली घोडा. प्रकारे हा आता kala ghoda festivalचा हा पूर्ण असा इव्हेंट. सो इथे प्रत्येक जो तुम्हाला मी एक प्रत्येक जे जे फोटोज इमेजेस जे दाखवले, जे प्रतिक्रिया ज्या बनवलेल्या आहेत इथे, त्या प्रत्येक ह्याच्या मागे एक स्टोरी आहे. तर ती स्टोरी आपल्याला मेन काय आहे ती कळली पाहिजे, कारण की आपण नुसतं येणार, घोडा बघणार, घोड्याच्या इथे फोटो काढणार तर काय फायदा. पण त्या प्रत्येक घोड्याच्या पाठीमागे एक वेगळी वेगळी एक हिस्टॉरिकल या म्हणजे एकदम असे आपल्याला चांगले असं हां
त्यांचे कन्सेप्ट्स आहेत, त्यांनी क्रिएट केलेले त्यांचे विचार आहेत, थॉट्स आहेत.
हां
तर ते म्हणजे त्यांच्या थॉट्सनुसार त्यांनी बनवले, ते आपल्याला कळणं गरजेचं आहे.
सो काला घोडामध्ये मेन हे आहे. सो कधी पण येणार तर हे जे बघा फोटो काढा सगळं करायचं असतं, आम्ही पण करणार काय नाही असं नाही, बट त्याच्या मागची जी स्टोरी आहे ती पण आपल्याला कळली पाहिजे. जर आपल्याला कळणार तर आपण अजून एक दोघांना सांगणार, तर ती स्प्रेड होत जाणार. सो हा काळा घोडा मुंबईच्या सर्वोत्तम कलाक्षेत्राच्या कला संस्कृती व मुक्त कल्पनांचे प्रतीक आहे. हे शिल्प kala ghoda असोसिएशन यांनी प्रायोजक म्हणून मुंबई महानगरपालिकेच्या मदतीने उभारलं आहे डिसेंबर दोन हजार सोळाला. हा मेन काळा घोडाचा चौक आहे. हा तुम्हाला कधी पण येता जाता तुम्हाला रस्त्यामध्ये दिसेल. आणि ते रश्शीपासून बनवलेला आहे घोड्याची प्रतिक्रिया. आणि इथे केक बनवलेला आहे गाडीचा, सुंदर असा टेस्टी टेस्टी. पैशांच्या नोटांपासून आहे हा घोडा बनवलेला, भांड्यांपासून बनवलेला आहे, न्यूजपेपरपासून. हा काय, होप सो तुम्हाला सगळ्यांना हे खूप आवडलं असेल. व्हिडिओ बघून तुम्हाला सगळ्यांना खूप मजा आली असेल. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.